सोनं गळ्यामध्ये घालतात, सोनं हातामध्ये घालतात, सोनं नाकामध्ये घालतात. सोनं हा सौंदर्य खुलविण्याचा दागिना आहे. मी म्हणतो की माणसाने सोन्यासारखं नसलं पाहिजे, तर माणसाने परिसासारखं असलं पाहिजे. ज्याला स्पर्श करेन त्याचं सोनं केलं पाहिजे. असे परिस्पर्श आमचं नेते, आमचे मार्गदर्शक, आमचं दैवत माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वडवणी तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम आम्ही आयोजित केले होते. त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून काल वृक्षारोपण शिबिर मोठ्या दिमाखात साजरं झालं आणि वृक्ष लागवड झाल्याबरोबर वरुण राजाची कृपाही झाली, पाऊसही आला. त्याच पद्धतीनं आज वडवणी तालुक्यातील जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरासाठी आम्हाला बीडहून डॉक्टर तिडके साहेब, डॉक्टर तोंडे साहेब आणि वडवणीचे सर्व डॉक्टर असोसिएशन यांचा आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्यामुळं या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, हा कार्यक्रम यशस्वी करावा आणि ज्यांना गरजूंना नेत्र तपासणी असेल, त्याचबरोबर इतर स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत, सर्व रोग तज्ज्ञ आहेत, जनरल सर्जन आहेत, ते सर्व सर्जन आपल्या सेवेमध्ये आज आपल्याला सेवा देण्याचं काम करत आहेत. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा हीच या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir, check. Okay.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर सत्यप्रेमजी चोले यांचा देखील उपस्थित सन्माननीय टकले साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. मी ईश्वर टकले आणि दत्तात्रय दोडताले यांना विनंती की त्यांनी या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सुरेशजी आताच आगमन झालेलं आहे. सन्माननीय या कार्यक्रमास उपस्थित झालेले सर्व सन्माननीय आप्पा जमाले, अंकुशराव वारे, पाडुकरे युवा नेते दाखवले, त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीनं कृषी मंत्री तथा पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या वडवणीसारख्या ग्रामीण तालुक्यामध्ये ज्यांनी रुग्णांच्या सेवेसाठी मोफत आरोग्य.